आज माझ्या छोट्या मुलाला पोटॅटो नूडल्स खायचे होते. काही पण म्हणजे मोबाईलमध्ये जे बघतात ते त्यांना हवंच असतं आणि त्याला पाहिजेच होतं ते, कारण तो जेवलाही नव्हता, भूकही लागली होती. म्हटलं बरं ठीक आहे. शाळेतून छान असा होमवर्क करून आला होता.
शाळेत खूप खूप थकलो थकलो, आज मला पोटॅटो नूडल्स पाहिजे.
ते कसं बनतेत?
ते त्याला कापायचं असते, अजून त्याला अजून मम्मी काय करायचं असते?
तू रेसिपी बघितलास ना, तुला माहिती असेल, सांग बरं. बरं चल ठीक आहे, बनवू आपण दोघं.
त्याला छिलायचं असते, त्याला कापायचं असते अजून.
स्कूलमधून स्टार वगैरे मिळालं की मग त्यांची फरमाईश तर पूर्ण करावीच लागते. म्हणजे बटाटा उकडायला टाकले आणि थोडीशी भांडी राहिली होती ती घासून घेतली, धुवून पण घेतली. म्हटलं चला पटकन मग त्याचा आणि वेगळंच भांडी पडतील म्हणले एकदम जास्त, म्हणजे बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण काय करायचं म्हणून भांडी धुवून घेतली. इकडं बटाटो पण छान शिजलीच होती. म्हटलं चला पटकन असे छोटे छोटे काप केले ना की लवकर शिजतात. अगदी एक 5 मिनटाच्या आत शिजले पण. आणि लगेच हे गरम म्हणजे थोडंसं थंड होऊ दिलं. थंड पाण्यामध्ये 1-2 वेळा धुतल्यानंतर थोडेसे गार झालेच होते हे. आणि हाताने असं स्मॅश करून घेते त्याला मस्त असं, म्हणजे थोडंसं त्याचे आपल्याला आता पीठच मळायचं आहे त्याचं म्हणून. आणि इकडं तो मोबाईलमध्ये ही रेसिपी पाहिला होता आणि मला किती दिवस झालं कर कर म्हणतच होतं, म्हणून म्हटलं चल बाबा आज करते थोडंसं. त्याच्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, पिठामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ एवढं त्या बटाट्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे करतच होते तर तोपर्यंत आलाच तो की म्हटलं मी पण बनवणार आहे. धनेजिऱ्याची पूड, त्यानंतर चवीसाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे इथं. आणि आता त्याला छान असं आपण मिक्स करून घेऊ. खरं तर हे मिक्स करणंच म्हणजे याचं पीठ मळणंच एक टास्क होता, कारण पटकन असं गोळा त्याचा तयारच होत नव्हता. मग मी खूप मेहनतीनं असं त्याला आता त्याचा एक गोळा बनवून घेतला. आणि त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये जे गरम पाणी होतं उकळतं म्हणजे कडकच पाणी होतं ते 1-2 चमचे टाकले आणि त्यानंतर असा गोळा इकडं छान असा तयार झालेला होता. आणि हे करेपर्यंत इकडचं पाणीही छान उकळलेलं होतं. आता हे खालीच आपल्याला म्हणजे असं त्याच्या आता शेवाया बनवून घ्यायच्या आहेत. मी माझ्याकडे काही कुठलं म्हणजे टूल्स नाहीत आणि खरं तर हे असंच बनवलेलं होतं, म्हणून म्हटलं की चला आता किचन ओट्यावरतीच आता बनवून घ्यावं. लांब लांब आपल्याला हे बनवायचं आहे म्हणून साफ करून घेतलं किचन कटा तिथं आणि हे आता बनवून घेऊ आपण हे असं शेंगोळ्यासारखं. आमच्या म्हणजे याला शेंगोळ्याच म्हणतात आमच्या इकडं. जसं आपण पाट्यावरच्या शेवाया बनवतो ना त्या पद्धतीनंच हे बनवायचं. त्याच रेसिपी पारंपरिकच असतात, पण याला याच्यामध्ये बटाटा काय आणि हे काय, पण चला म्हटलं मुलाची खायची इच्छा आहे तर ते बनवून द्यावं म्हटलं. इकडं आता उकळ छान आम्ही सर्व बनवून सर्व शेंगोळ्या त्या तयारच झाल्या होत्या. त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये ते सोडून द्यायचं.
आपण करून करूया.
अगदी थोड्या वेळेस त्याला शिजू द्यायचं, म्हणजे जे शिजले ना की बरोबर असं वरी पाहून येतात.
थांब थांब थांब.
आणि थोड्या वेळेस त्याला शिजू द्यायचं, कारण जास्त त्याला वेळ लागत नाही, म्हणून थोडा वेळ झाकण ठेवून शिजवलेलं आहे. तर 5 मिनिटाच्या आतच काढून घ्या, जेणेकरून जास्त ते शिजणार नाहीत. आणि व्यवस्थित असं शिजल्यानंतर आपण पाहू शकता बघा कसं ते म्हणजे वरी पोहून आलेले आहेत. आणि आता ते काढायला गेले तर ते तुटत होतं, म्हणून म्हटलं चला चाळणीतच त्याला काढावं व्यवस्थित त्या शेंगोळ्याला. आणि मग त्याच्यानंतर त्याला छान असा तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतलेली होती. त्यानंतर जिरं, मोहरी मुलाला आवडत नाही त्याला म्हणून मोहरी टाकलं नाही, तुम्ही नक्की टाका. आणि लसणाची थोडीशी पेस्ट होती ती टाकले आणि तीळ पण त्याच्यामध्ये आता ॲड केलेला आहे.
आज हे पण टाकतो.
आणि भरपूर सारी कोथिंबीर, असं छान मस्त कोथिंबीर चरचरीत होईपर्यंत
आज हे पण टाकतो. आज हे टाकू.
टाक ना, इथं टाक, इथं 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 टाकायचं, इथं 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 टाक.
तडका द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्येच मी थोडंसं हे पण टाकते, लाल तिखट टाकते.
अजून आहे.
आवडीप्रमाणे लाल तिखट टाका, लाल की
थोडंसं लाल तिखट टाकू.
हा, थोडं लाल.
आवडत असेल तर टाका, नाही तर म्हणजे मुलांच्या इच्छेवरती किंवा आपल्याला जर खायचं असेल तर आवर्जून जास्त लाल तिखट टाका, म्हणजे छान लागतं मस्त चणचणीत असं.
आता मी टाक.
आणि इथं जे नूडल्स होते ते नूडल्सवरती आता ते सर्व जे तडका आहे ते आपण टाकून घेऊ. आणि याच्यामध्ये मुलांनी परत मला म्हणजे तो खाईल न खाईल मला माहिती नव्हतं, म्हणून सोया सॉस, चिली सॉस, त्याचबरोबर रेड चिली सॉस जे काही होतं, शेजवान चटणी वगैरे तेही त्याने म्हणजे नंतर मी त्याच्या आवडतं म्हणून त्याला टाकलं. आणि खरंच खूप छान झालेले होते एकदम मस्त.
मस्त तर दिसलं.
आणि त्याच्याकडून एक चूक झाली की सोया सॉस जे होतं ते जास्तच पडलं, म्हणून एकदम हे असं कलर एकदम असं चॉकलेटी दिसत आहे याचा, पण टेस्टला खूप भारी लागत होतं. त्यांनी तरी मस्त एन्जॉय केलं ते. आणि त्यानंतर इथं पडले होते माझ्यासाठी खूप सारे भांडे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.